आपल्या शेतकऱ्यांच्या नावाने आणि दोन वर्ष घालवली नाही तर कदाचित मी मंत्री असतानाच निदान अर्धी पाहुणी पाईपलाईन मेन पाईपलाईन तरी पूर्ण झाली असती परंतु दुर्दैवाने अपघात झाला मी नंतर पाच वर्ष नव्हतो काय झालं एक इंच देखील गुंतवणीचं जा काम झालं नाही आता मी आमदार झाल्याबरोबर तेवीस त्र्याहत्तर किलोमीटर तेवीस किलोमीटर काम झालं सुद्धा वर्षभरामध्ये आठ फुटाची मेन जी लाईन आहे त्या मेन लाईनमधून सगळ्या नद्या नाल्याने आणि ओढ्याने पाणी सोडलं जाईल आणि मायनर जे आहेत त्या पुढच्या जुलै दोन हजार सत्तावीसपर्यंत पर्यंत मायनर जे आहेत चारशे किलोमी चेक आहे चोवी चोवीस हेक्टरचा चो हेक्टरचा चोवीस हेक्टरला पाणी सोडलं जाईल आणि तिथून मग शेतकरी आपापल्या शेतामध्ये पाणी ड्रिप इरिगेशनने नेतील तिथे प्रेशर असेल तीन के जी पर सेंटीमीटर स्क्वेअरचा विदाऊट इलेक्ट्रिसिटी पंप पाणी लाईट न वापरता चोवीस तास तुमची कांदे लागण चालू असेल तर चोवीस तास तुम्हाला तिथे पाणी उपलब्ध आहे त्यामुळे एक अभिनव अशी देशातली पहिली योजना आहे की उंचावरचं धरण हे हीच टाकी पकडून जे एक सत्त्याण्णव किलोमीटरपर्यंत जवळजवळ तीनशे फुटाचा जो फ फरक आहे त्या पाण्याच्या दाबाचा वापर करून ड्रिप इरिगेशन केलेलं आहे देशातली पहिली विजय बाप्पू जर मंत्री झाले नसते विजय बाप्पू आमदार झाले नसते तर गुंजवणीचं गुंजवणीचं गुंजसुद्धा कोणाला माहीत पडली नसती एवढी वाताहत आपली होती आणि म्हणून आता परत अठराशे ब्याऐंशी कोटी रुपयाची सुधारित प्रशासकीय मान्यता घेऊन ते काम देखील जोरासोर आहे पुरंदरमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ होईल कुणी स्वप्नात तरी एखाद्या नेत्याने पाहिलं होतं का त्यांची ते तेवढी कॅपॅसिटीच नाही आहे वरचा मजला तेवढा पॉवरफुल नाही आहे त्यामुळे ते शक्य नव्हतं पण आपण एक स्वप्न पाहिलं आणि ते पूर्ण केलं तुम्हाला आठवत असेल दोन हजार आठ नऊ साली मी सांगायचो की प्रत्येक घरातला एक माणूस मुंबईमध्ये मिलमध्ये किंवा गोदीमध्ये हमाली करायला असायचा आणि मनी ऑर्डर दर महिन्याला दरवर्षी दर, दर महिन्याला येत असायच्या सगळं अर्थकारण बदललं मिल बंद पडल्या गोदीची आधुनिकीकरण झालं आणि आपल्याला मुंबईला जी सततची कामं असायची एखादा वडील असेल तर आपल्या मुलाला दहावी बारावी झालं की त्याला मुंबईला न्यायचा गाठी मारायला झालं शिकलं की दोघांचे पगार सुरू व्हायचे उलटं झालं हे मुंबईला नेणं सोडा पण अर्धवट वयाचा माणूसच गावी आला ब्याऐंशी पंच्याऐंशीला आणि हे अर्थचक्र बंद झाल्यानंतर मी असं ठरवलं की आता पुरंदरलाच मुंबई बनवायची लोकं हसली होती एक लक्षात घ्या जेव्हा अशा प्रकारचे प्रकल्प किंवा अशा प्रकारची स्वप्न माणूस बघतो त्यावेळेस लोकं बोलतात काय येडा आहे की काय पण वेळेच इतिहास घडवतात हे देखील तितकंच खरं आहे आज एअरपोर्ट आलं आय टी पार्क आलं पाणी भरपूर झालेलं आहे सगळ्या बाजूने कल्याण आहे झाले ना मुंबई पुरंदरलाच मला आठवतंय चांगलं की टंचाई आराखड्यामध्ये आबा तुमचं गाव असायचं एप्रिलमध्ये टँकर द्यायला जी गावं असायची त्याच्यात पिसरवे असायचं यात्रेच्या काळात तुमच्याकडे टँकर असायचे की नाही आता साडेतीन हजार एकर ऊस आहे ह्याला विकास म्हणतात फळबाग आहेत याच्या अगोदर कोणी करू शकलो असतं कदाचित मी जर आणखी पाच वर्ष अगोदर आलो असतो तर हेच सगळं अभ्यास करत केला असतं मधले पाच वर्ष वाया गेली ऊस सुकून गेले लोकांचे हाल झाले एक पंप सुद्धा धड चालत नव्हता मी आल्यानंतर परत एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर छप्पन कोटी रुपये मी दिले दुसरा पंप चालू केला पाणीच पाणी झालं आणि पायगुण ज्याला म्हणतात देवाने सुद्धा आशीर्वाद दिला आणि भरपूर पाऊस सुद्धा झाला त्यामुळे आता पुरंदर उपसा ही आपल्याला वर वरदाई कामधेनू ठरलेली आहे या पुरंदर उपसाचं पाणी जास्तीत जास्त कसं चांगलं वापरता येईल याच्यासाठी आता आपण काय करतो आहे छप्पन कोटी आणखी मी आणखी दिलेले आहेत आता की छप्पन कोटीमध्ये वॉलपासून तलावाच्या मुखापर्यंत बंद पाईपलाईन जाईल आणि म्हणजे पाणी वाया जाणार नाही त्या पाझर तलावात पाणी जाईल म्हणजे तुम्ही आता पाच एम सी एफ टीचा तलाव असेल तर एक किलोमीटरवर पाणी आलं तर ते आठ टी एम आठ एम सी एफ टी लागायचं तिथे पोचायचं नाही आता काय होईल की जेवढे तुम्ही पैसे भरताय तेवढं पाणी तुम्हाला मिळेल आणि म्हणून एकापाठोपाठ एक अनेक प्रकल्प आपण करतो आहे आय टी पार्क होतो आहे लोकांना एअरपोर्टमध्येच सव्वा लाख लोकांना स नोकऱ्या मिळतील आय टी पार्कमध्ये लाखभर लोकांना लोक नोकऱ्या मिळतील आपल्या गावागावातली मुलं इंजिनियर झाले आहेत मुली बी सी एस झाले आहेत एम सी एस झाले आहेत सगळ्यांचं त्याच्यातून कल्याण होईल मला काल एक पत्रकार परिषदेमध्ये एका पत्रकाराने विचारलं की बाबा बापू तुमची व्यवरचना स्ट्रॅटेजी काय जिल्हा परिषद आणि ताकू तालुका पंचायत निवडून आणायची मी म्हटलं आमची स्ट्रॅटेजी एकच आहे आमची स्ट्रॅटेजी निरंतर चालत असणारा विकास आणि त्या विकासाच्या जेव्हा आम्ही मतं मागतो आहे एवढं कोण करणार आहे एअरपोर्ट करायची हिंमत कोणामध्ये आहे दुसऱ्यामध्ये पन्नास हजार कोटीचा एअरपोर्ट आहे साडेदहा हजार कोटी सात गावामध्ये येणार आहे किती साडे दहा हजार कोटी हा पुरंदर पुढच्या पाच वर्षात महाराष्ट्रात एक नंबरला असेल एवढी खात्री मी तुम्हाला देतो आणि सगळ्या नेत्यांनी ओळखलेलं आहे ते आणि म्हणून मित्रो मी हे काम करत असताना निश्चितपणे आपण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये प्रचंड आधार दिला आशीर्वाद दिला शंभर कोटी आबानीसाठी शंभर नाही कोटी मी या दोन दीड वर्षामध्ये म म्हणजे आमदार झाल्याने अगोदर सहा महिने अकराशे कोटी रुपये आणलेत उघड सांगतो तो एकशे त्रेचाळीस कोटी सासवडची पाणी पुरवठा योजना अठ्ठ्याहत्तर कोटी जेजुरीची पाणी पुरवठा योजना तीनशे एकोणपन्नास कोटी जेजुरीचा विकास जेजुरीचा विकास आराखडा पंढरपूरचा झाला शिर्डीचं झाला गजानन महाराजांचा झाला पण आपल्या पुरंदरमध्ये असणाऱ्या संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडोबाला कोणाला विकास आराखडा करायची इच्छा नव्हती ती बापूंनी पूर्ण केली तीनशे एकोणपन्नास कोटी रुपये आपल्या त्यातले एकशे नऊ कोटी मंजूर होऊन कामसुद्धा पूर्ण झाले हे रस्ते काय होती अवस्था शिंदवणे घाटातून जाणारा हा रस्ता काय अवस्था होती तुम्ही कापोरहोळावरून सासवडला येणारा रस्ता काय अवस्था होती कोट्यावधी रुपये दीडशे कोटी दोनशे कोटी जेजुरीतून मोरगावला जाणारा रस्ता एकशे ब्याऐंशी कोटी छप्पन लाख दहा दहा मीटरचा रस्ता आहे त्यामुळे एवढे आकडे कधी कोणी एकशे अठ्याहत्तर किलोमीटर रस्ते मी मुख्यमंत्री सडक योजनेतून केले जे जिल्हा परिषदेकडे आहेत जिल्हा परिषद एखाद्या रस्त्यावर दहा लाखाच्या वर देऊ शकत नाही वर्षाला पण मी एक एक पूर्णपणे मुख्यमंत्री सडक योजनेत दहा दहा बारा बारा किलोमीटर आठ आठ नऊ नऊ कोटी रुपये देऊन ह्या सगळा आता जो सांगितला आभाने सुद्धा सगळे मुख्यमंत्री सगळं योजनेतून हे रस्ते केले तुम्ही मग कुमजाईवरून खाली याला उतरता तो रस्ता अख्खा संपूर्ण खालपर्यंत मी केला हां हा हा, हा, हा तीनशे बावन्न कोटीचा आम्ही आल्यानंतर त्या अकराशे कोटी तीनशे बावन्न कोटी सासवड सोपे रस्ता आहे दोनशे पंचेचाळीस कोटी गुंजवणीला घेतलेले त्यामुळे अकराशे कोटी तिकडे अकरा रुपये मिळाले नव्हते पाच वर्षात लक्षात घ्या सुद्धा भरायची खड्डे भरायची मानसिकता किंवा त्यांची कॅपॅसिटी नव्हती हो आणि म्हणून आता वेगवेगळ्या वेगवेगळ्या कृप्त्या वापरतात आता आबा जनता दलापासून राजकारणात आहे समाजकारणात आहे लोक ओळखतात आबा जनता दलापासून समोरचा उमेदवार कोण आहे आजोबा एका पक्षात बाप एका पक्षात आणि उमेदवार तिसऱ्या पक्षात काय समाजकारणाचा तुमचा संबंध आहे निवळ पैसे आहेत म्हणून तुम्ही पैशाची जेव्हा अरे सु पुरंदरची स्वाभिमानी जनता त्यांना तुम्ही नाही विकत घेऊ शकत बघा रिझल्ट काय लागतील थोबाडावर पडतील सगळं भाजपने सुटते पाहिले पैसा आहे ना त्याला द्या तिकीट आपल्या मुलांना तिकीट आपल्या मुलीला तिकीट तिकीट दुर्गाडे आपल्या मुलीला तिकीट हे बघा शिवसेनेचे सगळे उमेदवार कसे आहेत सर्वसामान्य घरातली माळ पोरं आहेत आणि त्यांना आपण मोठं करतो गेल्या वेळेस तेच केलं आत्ताही तेच आहे आज यांना संधी मिळाली उद्या कदाचित आभा राहिला आमचा पण आता आबा तात्ताच सांगतो कुठे ना कुठे आबा आपला चांगल्या जागेवर येईल निश्चितपणे कारण पिसव्याला एकच झालं की जो पिसरव्यामध्ये तर ता तांत्रिकदृष्ट्या गणित जरा गडबड होत होती आणि म्हणून आपल्याला निर्णय घ्यावे लागले आणि तो ले ले। आबा माझा पहिला चॉईस होता तरी काय हरकत नाही आपण निश्चितपणे ह्या गावाच्या पाठीमागे मी नेहमी उभा आहे माझं आवडीचं गाव आहे पिसर्वे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये जसं तुम्ही विधानसभेला केलं तसं गाड राहू नका नातं गोतं कोण बलेल जात पात कोण पैसे घेऊन येईल बाळासाहेबांनी सांगितलं काय हरकत नाही पैसे घेऊन टाका काय हरकत नाही फक्त आज जाताना बटणं बरोबर दाबा धनुष्यबाणाची काही महिलांना कुठे देवदर्शनं करून आणलेले आहेत बऱ्याच लोकांनी आता निवळ निवडणुकीला मतं पाहिजेत म्हणून देवदर्शनाला तो काय खरा आहे काय श्रावण बाळा खोटा त्यामुळे मतदानाच्या दिवशी माता भगिणी घाबरू नका डोळे झाकून मतदानाला जाताना पहिले देवापुढे उभे राहा आंबाबाईचं दर्शन घेतलं असेल तर त्या परत ते आठवा आंबाबाई आणि आंबाबाईला म्हणा आंबाबाई मी तुझ्या दर्शनाला आले होते दर्शन घेतलं मला आनंद वाटला पण एक लक्षात घे तालुक्याच्या हिताच्या दृष्टीने सद्वेग बुद्धीला स्मरून देवाचं आणि धर्माचं काम म्हणून मी धनुष्यबाणाला मतदान करणार कोण साड्या पाठवतोय कोण काय अरे त्या एकनाथ शिंदेनी दाढी शेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला महिलांना पंधराशे रुपये दररोज दर, दर महिना पण वर्षाचे किती आहेत शेहेचाळीस हजार कोटी एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले नसते तर कुठच्याही मुख्यमंत्र्याची एवढी डेरिंग धाडस दरवर्षी महिलांना देण्याचं झालं नसतात स्वाभिमानाने महिला जगतायत आमच्या कशाला पाहिजे तुमची साडी अरे भाविक दर महिना येते जीव, ना आणि त्यांनी डिक्लेअर केलंय जोपर्यंत एकनाथ शिंदे जिवंत आहे आणि शिवसेना आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही त्यामुळे हे चिल्लर लोक आहेत ना गल्ली गुल्लीतले असं प्रलोभन द्यायला बघतात आपण अजिबात त्याच्यामध्ये जाऊ नका चांगल्या प्रकारचं मतदान करा काप कोण करेल दोघे सख्खे भाऊ जरी असतील ना वेगळे झाल्यानंतर बाजूच्या घरात चूल पेटले की नाही बघत नाही ही वास्तव आहे ना मग निवळ आमच्या गावचा अरे गावचा उमेदवार आहे मग तुम्हाला पन्नास वर्षात का अशी प्रगती जी आज दोन हजार नऊपासून झाली रस्ते पाणी तुमचे सिमेंट मंदारे हे सगळं जे झालं ते तसं अगोदर का झालं नाही ही विचारणा तुम्ही त्यांना केली पाहिजे आणि म्हणून विचाराची गरज नाही पण आपण सगळ्यांनी चांगल्या प्रकारे सात तारखेला सकाळी लवकर उठून नाही मग सकाळी सकाळी फटाफट मतदान उरकून घ्या आणि या पिसोरे गावामध्ये विचारावर लोक चालतात नात्या गोत्यावर जातीपातीवर नाही